नाही राहतील आपल्याला माहिती नाही, पण आज परिस्थिती अशी आहे ती संघर्षाची आहे.
कडू सर, हा जो संघर्ष आहे त्यामुळं भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढत आहेत, अशा सत्ताधारी असलेल्यांमध्येच मतविभाजन होण्याची शक्यता किती आहे?
नाही, त्याच्यामध्ये नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांचं जे अस्तित्व आहे ते फार मोठं आहे. मुळात आता सरांनी म्हटल्याप्रमाणे फडणवीस साहेबांनी मध्यस्थी केली नाही केली हा भाग महत्वाचा आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री एखाद्या मंत्र्याला पाठबळ देत आहेत किंवा बल देत आहेत तेव्हाच ते असे वाद निर्माण होऊ शकतात. म्हणजे गणेश नाईक हे तसे पाहिले तर सौम्य विचारांचे. जेव्हा ते शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळी त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना एकच प्रश्न विचारला होता, माझा प्रमाद काय? त्यांनी फार आकार तांडव केलं नाही, त्यांनी शिवसेनेविरोधात कुठे टीका टिप्पणी केली नाही, त्यांनी एकनाथ शिंदेविरोधातही केलेलं नाही. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एकनाथ शिंदे फारच ज्युनियर त्यांना आहे, पण देवेंद्र फडणवीस साहेबांचं शक्ती, ज्याला देवेंद्र साहेब देवाभाऊंचा हात ज्याच्या पाठीवर ज्याच्या शिरावर राहिलं त्याची फार फार त्यांची ताकद वाढलेली दिसते. कारण गणेश नाईकांची ही आजची जी देहबोली आहे, आजच मी ऐकलं की एकनाथ शिंदेचे घोडे टांगा पलटी करेन आणि घोडे मी बेपत्ता करेन. गणेश नाईक फार सौम्य विचारांचे, पण त्यांना
फरार करेल.
म्हणजे त्यांची जर गणेश नाईकांची जर तिकडे खूप ताकद आता दिसून येते तर मग
जी आता एक